नमस्कार मंडळी, श्रीस्वामीसमर्थ, जय जय स्वामी समर्थ. सकाळी लवकर उठणे. उठल्यानंतर लगेच अंथरुणातून ताटकन उडी मारून उठू नये. उठल्या जागी अंथरुणात तसेच बसून 5 मिनिट आपल्या इष्टदेवतेचे डोळे बंद मिटून स्मरण करावे आणि विनंती करावी की माझा आजचा दिवस आनंदी छान दे. उठल्यानंतर 2 ग्लास कोमट पाणी प्यावे आणि नंतर आपल्या प्रातःविधी उरकून 1 तास शरीरासाठी काढून व्यायाम करावा. 8 ते 9च्या दरम्यान मोड आलेली कडधान्य नाश्ता म्हणून सेवन करावी. सर्व काही आटपून अंघोळ आणि देवपूजा करून घ्यावी. त्यानंतर जे काही काम असेल ते दिवसभर करावे. दुपारी जेवणात 1 वाटी दही असावी. दुपारचं जेवण 1 ते 2च्या दरम्यान असावं. संध्याकाळी दूर कुठेतरी एखाद्या रम्य ठिकाणी बसावे किंवा फिरून यावे. सकाळचे जेवण 7 वाजता करून नंतर शतपावली करावी. मोबाईल बघावा व महत्त्वाचे कॉल करावे. दिवसभराच्या अन्य वेळेत मोबाईल कमीत कमी वापरला तर अतिउत्तम. झोपण्याच्या 1 तास आधी घरच्या सर्व सदस्यांना वेळ द्यावा आणि त्यांच्यासोबत चर्चा करावी आणि नंतर झोपावे. सकाळी झोपेतून उठल्या उठल्या मोबाईल बघणे टाळावे आणि आवश्यक असेल तरच मोबाईल बघावा. शक्यतो झोपेतून उठल्या उठल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जाणे टाळावे. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.